संपन्न होणार आहे सन्मान सोहळा, अभिनंदन सोहळा, गौरव सोहळा. श्री पद्मश्री तात्यासाहेब कोरे कुस्तीभूषण पुरस्कार दोन हजार तेवीस. शुभ हस्ते या आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदानाचे संकल्पक, मार्गदर्शक श्री वारणा सहकारी विविध उद्योग व शिक्षण समूहाचे विश्वस्त आदरणीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब. आदरणीय सावकर साहेब यांना नम्र विनंती, सन्मान सोहळ्यासाठी आपण मैदानामध्ये यावं. वारणा परिवाराच्या वतीनं वारणा परिवाराच्या वतीनं आपण कुस्ती क्षेत्राची खास आवड असलेले आणि या क्षेत्रासाठी संपूर्ण जीवन समर्पित केलेल्या विविध मान्यवरांचा सन्मान सोहळा संपन्न करतोय वारणा परिवाराच्या वतीनं.
एक मिनिट, एक मिनिट थांबा. कोण आलंय हो? कोण आलंय हो?
वारणा परिवाराचे विश्वस्त आदरणीय सावकर साहेब यांना नम्र विनंती.
कोण आलंय हो? थांबा की.
एक मिनिट.
कोण आलंय? सिकंदर शेख, महाराष्ट्र केसरी.
महाराष्ट्राचा वाघ आणि भारताचा सर्वश्रेष्ठ पैलवान.
जिस नाम में डर है, जिस नाम में डर है वो सिकंदर है.
टाळ्या वाजवून स्वागत करा.
टाळ्यांच्या घरात स्वागत करा. महाराष्ट्र केसरी, महान भारत केसरी, आजपर्यंत अखंड हिंदुस्थानात एकाही पैलवानला सोडला नाही असा आपला महाराष्ट्राचा लाडका पैलवान सिकंदर शेख.
एक मिनिट.
टाळ्यांच्या जरा स्वागत करा.
वस्ताद
त्यांचा सत्कार करतोय आम्ही वारणा परिवाराच्या मार्फत.
वस्ताद वारणा परिवाराच्या वतीनं आदरणीय वस्ताद संदीप पाटील साहेब,
आमदार विनयरावजी कोरे साहेबांच्या हस्ते महाराष्ट्र केसरी झाल्याबद्दल स्वागत करणार.
वारणा परिवाराच्या वतीनं कुस्ती क्षेत्रासाठी समर्पित विविध मान्यवरांचा सन्मान सोहळा. प्रथम सिकंदर शेख वारणा परिवाराच्या वतीनं त्यांच्या कर्तृत्वावरती एक दृष्टिक्षेप.
फेटावाले, फेटावाले कोण आहे? फेटावाला
आदरणीय सिकंदर शेख मूळ
याची नोंद पैलवान मित्र वस्ताद मंडळी, मैदान मात्र खचाखच भरलेला आहे. टाळ्या वाजवून स्वागत करा. ज्यानं त्या वारणीची वीस वर्ष मला साथ दिली, माझ्या बरोबर काढले आणि महाराष्ट्रभर तेवीस वर्ष झाले कुस्ती निवेदक म्हणून काम करणारे शंकर पुजारी कोटेकर आमच्या वारणा
सदाशिवराव शेळके,
आपा
परिवाराच्या वतीनं वारणा परिवाराच्या वतीनं या ठिकाणी ते स्वतः बोलणार आहे, निवृत्ती जाहीर करणार आहे.
महिपती केसरी, सदाशिवराव शेळके. चला,
आपा एक दोन मिनिटाचा वेळ द्या, अण्णांची कारकीर्द सांगतोय.
हा बोला.
कुस्तीतील प्रसिद्ध मल्ल बापू मायाप्पा पुजारी व आई ताराई यांच्या पोटी तेरा मार्च एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी यांना आपला जन्म झाला. इयत्ता पहिली ते सातवी पर्यंत आपण कधी पहिला नंबर सोडला नाही, पण वडिलांची इच्छा वेगळीच होती. पोट भरणाऱ्या चार भिंतीतील शिक्षणापेक्षा माझ्या मुलांना मूळ संस्कृती म्हणजे कुस्तीचे धडे घ्यावेत, कुस्ती क्षेत्राला एक नवा दर्जा मिळवून आपली मूळ संस्कृती समृद्ध करावी. वडिलांच्या या स्वप्नपूर्तीसाठी आपण चाकोरेबद्ध शिक्षणाला पूर्णविराम दिला.
सिकंदर शेखचा सत्कार आमदार विनयराव कोरे साहेब करतायत.
व वयाच्या पंधराव्या वर्षी सांगलीच्या सरकारी तालमीत सरावाला सुरुवात केली. आपले तत्कालीन वस्ताद नारायण पवार यांनी आपल्याला कुस्तीबरोबर समाजातील माणुसकीचं मांगल्य कसे जपावे याचे धडे दिले. आई, वडील, वस्ताद आणि कुस्तीशी इमान राखत रुस्तुम ए हिंद राष्ट्रकुल विजेते हरिश्चंद्र बिराजदार मामा, त्याचबरोबर all India university champion Sambhaji Sawarde या नामांकित पैलवानांच्या बरोबर आपण लढलात. बिराजदार मामांच्या बरोबरची कुस्ती बरोबर सुटली तर सावर्डेनं आपण आसमान दाखवले. बेळगाव येथील ख्यातनाम पैलवान नारायण पवार यांच्याविषयी कर्नाटकमध्ये म्हटले जायचे, नारायणला चितपट करणारा पैलवान अजून जन्माला यायचा आहे. हे आव्हान स्वीकारत बेळगावमध्ये जाऊन पैलवान नारायण बेळगावकरला आपण चितपट केले. कारंदवाडीचे तत्काल प्रख्यात पैलवान शिवाजी मदनेला आपण दोन वेळा आसमान दाखवले. एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे बहात्तर हा दहा वर्षाचा कालावधी अपवाद वगळता संपूर्ण महाराष्ट्राने पैलवान आणि कुस्ती याचा आनंद आपणाकडून घेतला. कुस्तीला थांबत असताना कुस्तीशी जुळले.